योजना. माईकचा, हा चलो, sound and everything is okay. Heading लिहा, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना, याला 7 स्टार करा. हा प्रश्न आलाच म्हणून समजा, पण आता नाही, किती महिन्यानंतर? 8 महिन्यानंतर. कळलं? म्हणून आतापासून एक एक स्कीम जर करत गेलो तर बऱ्यापैकी. आणि सगळ्यात ही ॲग्रिकल्चरची न्यूएस्ट स्कीम आहे, एकदम लेटेस्ट योजना आहे प्रधानमंत्री धनधान्य योजना. डिटेलमध्ये जाऊ आपण, काही काळजी करायचं काम नाही. सर्वात महत्वाचं आहे, मला असं वाटतं याच्यावरून तो याच्यावर सटकेल. ADP, त्याला मराठीमध्ये म्हणतात आकांक्षी जिल्हा योजना, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्राम. आणि फॉर your kindly information, या योजनेला ADP ला, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्रामला UNDPचा जगातून सर्वात उत्तम योजनेचा पुरस्कार आहे, पण अजूनपर्यंत प्रश्न आलेला नाहीये. I again repeat, अशा योजना आणि ADP याला जगातील सर्वात उत्कृष्ट इफेक्टिव्ह योजना म्हणून कोणाचा पुरस्कार आहे? UNDPचा. आणि याच ADPच्या धर्तीवर केंद्र सरकारनं प्रधानमंत्री धन-धान्य योजना काय केली? सुरू केली. काय आहे एकदम व्यवस्थितपणे आपण समजून घेऊ. ठीक आहे, पहिल्यांदा या योजनेचे थोडे बारकावे, फॅक्ट्स. चला, प्रधानमंत्री ओके धनधान्य योजना, चला कळलं. सर्वात महत्वाचं बघा, सर्वात महत्वाचं ही 24,000 ओके कोटीची ही योजना आहे. पण 24,000 कोटी हे लक्षात ठेवायचं, ओके, प्रतिवर्ष आहे. कळलं? हे मोठा आकडा होते बरं का. 30,000 कोटीवर तुमची चालते मनरेगा योजना 24,000 कोटीची. कळलं? नंबर 1. नंबर 2, ही 6 वर्षासाठीची योजना आहे. किती वर्षासाठीची? 6. पॉइंट टू बी नोटेड, याच्यावर फोकस जिल्हे हे 100 आहे. किती आहे? 100. पॉइंट टू बी नोटेड, 112 नाही आहे. का नाही 112? तर 2 मिनिटांमध्ये सांगतो. किती जिल्हे आहे? 100. पण याच्यामध्ये एक अट आहे की एका राज्यामधनं एक जिल्हा असायलाच पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय झाला की काही राज्यामध्ये जास्त असेल, काही राज्यामध्ये एकच असेल. किती जिल्हे आहे? 100 जिल्हे. किती वर्षाला योजना आहे? 6 वर्षाला. आणि या अंतर्गत एक इमेज पण आहे ना आपल्याकडे, ती पण आपण वापरू शकतो, केंद्राची आहे. या अंतर्गत 1.7 कोटी शेतकरी टार्गेटेड आहे.
किती कोटी? 1.7 कोटी. चला, किती जिल्हा याच्यावर फोकस आहे? 100. 24,000 कोटीची काय योजना आहे. चला, कळलं? आणि एक राज्यामधनं असलं पाहिजे. आता बघा, ही योजना काय, बरोबर, म्हणजे याचा उद्देश काय? प्रधानमंत्री धन-धान्य योजना. पहिल्यांदा कन्सेप्ट ठीक करा. तुम्हाला माहिती आहे का भारतीय कृषीची सध्या समस्या काय? भारतीय कृषीची समस्या विकणे नाही आहे, पिकणे नाही आहे, विकणे समस्या आहे. समजलं? त्याला प्रोडक्शन म्हणत नाही, प्रोडक्टिव्हिटी समस्या आहे, उत्पादकता हे प्रॉब्लेम आहे. त्यामुळे जिल्ह्यातील, भारतातील असे 100 मागास जिल्हे कृषीच्या बाबतीमध्ये की ज्यांची लक्षात ठेवायचं ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटी ही कमी आहे, बरोबर, क्रॉस डायव्हर्सिफिकेशन नाही आहे. क्रॉस डायव्हर्सिफिकेशन नाही आहे म्हणजे एकच घेते, रबी तर रबी, खरीप तर खरीप. विदर्भात बघा ना, कापूस तर कापूस, सोयाबीन तर सोयाबीन. तर ती काय आहे, डायव्हर्सिफिकेशन कमी आहे आणि त्याला काय म्हणतात, sustainable sorry post harvest storage. तीन निकष यायचे, मी तुम्हाला पटापट सांगतो, एकच मिनिट. लो प्रोडक्टिव्हिटी म्हणजे उत्पादकता कमी आहे, लो क्रॉपिंग इंटेन्सिटी म्हणजे एकच पीक घेतो आणि काय वित्त हे कमी उपलब्ध आहे. त्याला समजलं? या तीन निकषाच्या आधारावर त्याला काय म्हणतात, ही योजना सुरू करण्यात आली आहे. आणि किती जिल्हे? 100 जिल्हे. चला मग आयोग विचारेल मेन्स मध्ये निकष कोणते आहे. नंबर 1 कमी उत्पादकता, नंबर 2 एकच म्हणजे लो क्रॉपिंग पॅटर्न आणि काय फार्मर क्रेडिट म्हणजे पीक विमा. चला समजलं? या आधारावर 100 जिल्ह्यांची निवड करण्यात येईल. ठीक आहे, घाबरू नका, ही नवीन योजना नाही आहे. तुम्हाला नवीन नाही, आताच तर 5 मिनिटापासून ओरडून राहिला होता नवीन योजना येतेच परीक्षेत. याचंच नाव मोदी गव्हर्नमेंट आहे ना. काय केलं माहितीये का, याच्यामध्ये ज्या 36 कृषीच्या योजना होत्या आणि जे 11 मंत्रालय काम करत होते त्या 36 योजनेला मर्ज केलं. काय केलं? मर्ज. कोणासाठी? या 100 जिल्ह्यांसाठी. काय केलं? मर्ज. आणि डायरेक्ट इम्प्लिमेंटेशन बाय नीती आयोग. समजलं? म्हणजे सिंपल भाषेमध्ये सांगू का, जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला डायरेक्ट जोडलं केंद्र सरकारसोबत, मधातले हटून टाकले. याच्यामुळे काय होईल? काय होईल? पॉलिसी इम्प्लिमेंटेशन खूप उत्तम प्रकारे होईल. बस मी बोलतो आणि आताच बोललाय, हे कोणत्या बेसवर योजना आहे? ऍस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्राम, ADP वर ही योजना आहे ना. त्यामुळे याच्या अंतर्गत काय केलं, जिल्हा लेवलवर एक यंत्रणा बनवली, आपण लिहून आणलेलं आहे, ते वाचून आपण.
याच्या अंतर्गत काय केलं, बरोबर, ओके, जिल्हा लेवलवर एक कमिटी बनवली, राज्य लेवलवर एक कमिटी आणि राष्ट्रीय लेवलवर एक कमिटी. समजलं? यामध्ये काय करण्यात जाईल? फंड अलोकेशन करण्यात येईल. कोणाला? जिल्हा लेवलला. आणि जसं फंड अलोकेशन केलं, हा जिल्हा लेवलवर कमिटी योजनांची अंमलबजावणी करेल. असं का बरं? असं यासाठी मला सांगा, वाशिममध्ये कापूस पिकतो तर तेलंगणामधल्या एखाद्या जिल्ह्यामध्ये कापूस थोडी पिकतो. क्रॉपनुसार डायव्हर्सिफिकेशन लागेल ना, म्हणून तो अधिकार कोण घेईल? तिथला जिल्हाधिकारी. मी काय बोललो कळलं का? समजा वरून एक योजना आली, ओके, एबीपी कापूस योजना. अरे पण केरळमध्ये कापूसच पिकत नाही, बिहारमध्ये कापूसच पिकत नाही. अरे कळलं का? मग प्रॉब्लेम होईल ना? नाही, आता जिल्हाधिकारी ठरवणार. मग याच्यामुळे काय होईल? डिसेंट्रलायझेशन प्रॉपर होईल. किती योजना? 36. किती मंत्रालय? 11. आणि या अंतर्गत जिल्हा राज्य या लेवलवर हे होईल. बरोबर इथपर्यंत? जिल्हा कृषी आणि संलग्न उपक्रम योजना आणि जिल्हा धनधान्य समितीद्वारे अंतिम केली जाईल. बरोबर? या समितीद्वारे काय केलं जाईल? फायनलाइज करण्यात येईल. चला समजलं? आता बघा, आणि यामध्ये 117 कामगिरी निर्देशांक, ज्याला आपण KPI म्हणतो, म्हणजे योजना परफॉर्म होत आहे की नाही. किती निकष आहे? 17. आणि जिल्हा निवड किती निकष आहे? किती? 3. चला समजली इथपर्यंत? ओके, एकदम परफेक्ट. आणि नीती आयोगामार्फत याचं पुनर्विलोकन केलं जाईल. मग मी तुम्हाला एका वाक्यात काय बोललो? District connect to direct NITI Aayog. ठीक आहे. आता बघा, 2 मिनिटापूर्वी मी तुम्हाला एक योजना बोललो होतो, एक नाव घेतलं होतं की ही योजना कशावर आधारित आहे? ADP, aspirational district programme. हा ADP काय? तर बघा, ऍक्च्युली काय झालं, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्राम ज्याला आकांक्षी जिल्हा योजना म्हणतात, हा प्रश्न आलेला नाही आजपर्यंत. केंद्र सरकारने 2018 मध्ये ही योजना सुरू केली. किती मध्ये? 18. आणि यामध्ये काय केलं, भारतातील जे अतिमागास जिल्हे आहे त्यामध्ये महाराष्ट्रातला वाशिम जिल्हा आहे, म्हणून मी वाशिमचं नाव घेतलं. एकूण 112 जिल्ह्यांची निवड केली. किती जिल्हे? 112. कळलं का? धनधान्य योजनेमध्ये किती? 100. कन्फ्युजन होता कामा नाही, बरोबर तो एकामेकाला व्हायसे वर्षा करेल. 112 जिल्हे. आणि काय केलं तर नीती आयोगामार्फत डायरेक्ट जिल्हा लेवलवर योजनांची अंमलबजावणी केली. विषय कळला का? आणि या योजनेचा परफॉर्मन्स जर बघितला तर तो अतिउत्तम आहे.
अतिशय योग्य आहे. आणि म्हणून यासाठी ऍस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्रामला UNDPचा पुरस्कार आहे. कशाला? ADPला. आणि म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं याच धर्तीवर अजून एक योजना सुरू केलेली आहे, त्याला म्हणतात ब्लॉक डेव्हलपमेंट प्रोग्राम, BDP. म्हणजे असे तालुके मोजायचे भारतातले की जे लो इन्कमच्या बाबतीमध्ये आहे आणि त्यांचा विकास करायचा. समजलं? त्यांचा काय करायचा? विकास करायचा. समजलं इथपर्यंत? आणि याच धर्तीवर एक योजना सुरू केली ज्याचा अभ्यास आपण आता करत आहोत, प्रधानमंत्री धन-धान्य योजना. समजलं? एकदम परफेक्ट. चला, किती हजार कोटी? 24,000 कोटी. कळली इथपर्यंत? किती वर्ष? 6 वर्ष. चला, कळली इथपर्यंत? किती जिल्हे? 100. ADP मध्ये किती जिल्हे? 112. 112. राहील लक्षात इथपर्यंत? डिटेलमध्ये मी नोट्स देतोच, काही प्रॉब्लेम नाही. पण माझं म्हणणं आहे, जेव्हा योजना सुरू होते तेव्हा जर तुम्ही केलं तर आकडेवारी लक्षात राहते. तुम्ही जर म्हणलं मी एका दमानं करतो, शक्य नाही ते. आणि यावर प्रश्न हा यायला पाहिजे की नाही आता मला सांगा, येस की नो? आणि उद्देश काय? उद्देश काय? प्रोडक्टिव्हिटी वाढवणे. समजली इथपर्यंत? तर ही अतिशय महत्वपूर्ण योजना आहे आणि याच बजेटमध्ये ही घोषित केली होती, बरोबर ना? प्रधानमंत्री धन-धान्य योजना. चला ठीक आहे, इथपर्यंत काही प्रश्न आहे का? ऑनलाईन वाले इकडे विचारून घ्या. चला, डन डन डन. हा, एक सूचना होती ऑनलाईन वाल्यांना. ती सूचना म्हणजे काय, कालही सांगितली, दोन्ही बॅचला डाउनलोड ऑप्शन आलेला आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता, फक्त ॲप अपडेट करावं लागेल. आणि सर्वात महत्वाचं, जरी डाउनलोड ॲपमध्ये होत असेल तरी नेट चालू पाहिजे, समजलं? त्यामुळे या दोन्ही बॅचेसला जो तुम्ही प्रचंड रिस्पॉन्स दिला तो खूप खूप धन्यवाद. फक्त एक करा, बॅचच्या सोबत सोबत चला, त्यातल्या टेस्ट, त्यातले लेक्चर, त्यातले नोट्स सगळे बरोबर वाचा. आरामात परीक्षेच्या एक महिन्या अगोदर पूर्ण सिलेबस हा कव्हर होऊन जाईल. चला ठीक आहे इथपर्यंत, चलो डन. काही प्रश्न आहे का मला सांगा पटकन, एनी क्वेश्चन? चलो डन डन डन. ओके, याची PDF खाली पिन करून देतो, तिथून तुम्ही करून घ्या. चला.